मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याबाबत मोठा निर्णय, बच्चू कडूंची माहिती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेले मागे घेण्याची मागणी सतत मनोज जरांगे यांच्याकडून करण्यात येत आहे. दरम्यान याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला असून याची माहिती आमदार बच्चू कडू यांच्याकडून देण्यात आली. मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांची दोन वेगवेगळ्या पद्धतीने गट केले जाणार आहेत. किरकोळ गुन्हे आणि गंभीर गुन्हे अशी यादी तयार केली जात आहे. यातील किरकोळ गुन्हे तात्काळ मागे घेण्यात येणार असून यासाठी पोलिसांकडून माहिती घेण्यात येत असल्याची माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. दरम्यान पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले की मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या असून त्यांच्या वंशावळी शोधण्या शोधण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. मराठवाड्यात जुन्या नोंदी सापडताना अडचणी येत आहेत. बऱ्याच ठिकाणी कागदपत्र गहाळ झाली आहेत. मात्र एका एका जिल्ह्यात तीस ते पस्तीस लाख कागदपत्रांची तपासणी करण्यात आली आहे. मनोज जरांगे यांचे आंदोलनाचे हे हे यश आहे. या सर्वांची माहिती आम्ही मनोज जरांगे यांना देणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चोवीस लाख, जालन्यात एकवीस लाख, परभणी जिल्ह्यात एक कोटी चौऱ्याण्णव लाख कागदपत्रांची पाहणी करण्यात आली. तेहतीस चौतीसचे नमुने तपासले जात नव्हते, मात्र आतापर्यंत एकतीस लाख तेहतीस हजार चारशे साठ एवढे तेहतीस चौतीसचे नमुने तपासण्यात आले आहेत. त्यामुळे कुणबी नोंदी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. त्यामुळे गावागावात कुणबी नोंदी सापडत आहेत. तर मराठवाड्यात आतापर्यंत एकतीस हजार पाचशे शहात्तर नोंदी मिळाल्या असून बारा हजार प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याची माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे.
म्हणजे आता आपण दोन झालं आहे, एक तर पुरावे म्हणून काय पकडावे ते एक, आणि दुसरं सगळे सोयरे म्हणजे काय नेमकं कोणाला, या दोन्ही गोष्टी त्यांनी ज्या सांगितल्या. आणि आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातोय. मला वाटतं आज जिथे जिथे नोंदी सापडल्या असेल, भेटल्या असेल त्या गावात त्याची यादी लागणे, भाषांतरित करून यादी लागणे आणि तिथे कॅम्प, म्हणजे जरांगे साहेबांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं ते कॅम्प वगैरे सगळं नियोजन झालेलं आहे. मला वाटतं ते कॅम्प सुरू झालेले आहे. त्याचाच आढावा घेऊन आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातो आणि गुन्हे मागं करण्याच्या संदर्भात जे किरकोळ आहेत त्याच्या संदर्भात आणि गंभीर, तर गंभीरची यादी वेगळी काढल्या जाईल आणि किरकोळ आहे त्याची वेगळी वेगळी यादी तयार करून त्याचीच पण प्रोसेस आता जेव्हा तर मी आता आयुक्त करत एक दीड तास थांबतोय, सगळा आढावा घेतो, आय जी आणि आयुक्त आणि कलेक्टर असं मिळून त्याला काय झालं आहे की निर्णय घेतला गेले पण खाली जे पाहिजे होतं, जो प्रभाव खाली जे कारवाई व्हायला पाहिजे होती ते पाहिजे त्या प्रमाणात झाली नाही. हे एक जरांगे पाटलांचं म्हणणं अगदी बरोबर होतं. त्यावर आता आम्ही दर तीन चार दिवसांना येऊन प्रत्येक जिल्ह्याला जाऊन त्याचा आढावा घेऊन त्याला व्यवस्थित व्यवस्थितपणा कसा आणता येईल आणि त्याच्या नोंदी सापडल्या त्यांना जातीचे दाखले अधिक गतिमान पद्धतीनं कसं देता येईल याचा एक आपण प्रयत्न करू.
आज आज तुमचा प्रयत्न आहे.
नाही, बिलकुल नाही. आखरी कसं आहे, स्थगित आणि वेळ वाढवण्यासाठी आम्ही इथं आलो नाही आहे. माझं असं मत आहे का एकंदरीत समाधान झालं पाहिजे. एवढं मोठं सगळं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते फक्त काय म्हणते कागदपत्री नव्हे तर ते प्रत्यक्षात समाजाला कसं समाधान करता येईल याच्यासाठी आहे.
ठीक आहे, thank you.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.